बिबट्याच्या हल्ल्यात साठ वर्षीय शांताबाई निकोले या महिलेचा मृत्यू झाल्याची ताजी घटना असतानाच नगर तालुक्यातील खारे कर्जुने येथील आणखी एक हृदयद्रावक घटना समोर आलेली आहे. बुधवारी म्हणजे बारा नोव्हेंबर रोजी सायंकाळी कुटुंबातील व्यक्तींच्या डोळ्यादेखत बिबट्याने पाच वर्षीय चिमुरडीला उचलून नेले. या घटनेमुळे पुन्हा नगर जिल्हा हादरलेला आहे. रियांका सुनील पवार असे त्या मुलीचे नाव असून रात्री उशिरापर्यंत तिचा शोध घेण्याचे काम सुरू होते. अखेर सोळा तासानंतर गुरुवारी तेरा नोव्हेंबर रोजी काटवनात मुलीचा मृतदेह सापडला. खारे कर्जुने परिसरातील सुनील पवार यांचे कुटुंब शेतात काम संपवून वस्तीवर शेकोटीजवळ बसले होते. पाच वर्षीय रियांका शेकोटीपासून थोड्याच अंतरावर खेळत होती. अचानक असलेल्या तुरीच्या शेतातून बिबट्या बाहेर आला आणि रियांकाला उचलून नेल्याची घटना क्षणात घडली. चिमुकलीचा मृतदेह सापडल्यानंतर कुटुंबासह ग्रामस्थांनी आक्रोश केला. गावबंद आंदोलन करत नरभक्षक बिबट्याला ठार मारण्यासोबत परिसरातील इतर बिबटेही जेलबंद करण्याची ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे. वनविभागात कशा पद्धतीने पुढील कार्य करणार आणि किती दिवसात बिबट्या ठार मारला जाणार किंवा जेरबंद होणार याकडेच नागरिकांचे लक्ष लागलेले आहे.